गेले 1.5 महिना एक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घोषित झाल्या नाही झाल्या, पण गेले 1.5 महिना एक दौरा चालू आहे आणि या दौऱ्यामध्ये मी ठिकठिकाणी लोकांना एकच महत्वाची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय की लोकसभेची उमेदवारी गेली गेली, विधानसभेची निवडणूक गेली गेली, पण आपल्या हक्काची आणि आपल्यासाठी अतिशय महत्वाची जी निवडणूक येते ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. आणि आपण सर्वांनी कोणत्याही परिस्थितीत ही येणारी निवडणूक आपल्या हातातनं गमवू नये, ही माझी आपल्या सर्वांना सुरुवातीलाच एक कळकळीची विनंती राहणार. कारण आपण मुद्दा समजून घ्या, आमदार खासदार कधी आपल्या एरियामध्ये येतात का? नाही. आपल्या एरियामध्ये कोण असतं, आपल्या एरियामध्ये कोण राहतं, आपल्या एरियामध्ये कोण काम करतं, तर आपले नगरसेवक. आणि म्हणून तुमच्या रोजच्या जीवनातले जे प्रश्न आहेत, दैनंदिन जीवनामधले जे प्रश्न आहेत, रोजचे आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत, ते कोण सोडवू शकत असेल तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडून आलेले मेंबर म्हणजेच आपले नगरसेवक आणि नगर अध्यक्ष. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही निवडणूक जाऊ नका देऊ. ही निवडणूक जितकी आपण विधानसभा आणि लोकसभा महत्वाची मानतो तितकीच महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था किंवा त्याच्याहून जास्त महत्वाची आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि असं नाही की आपल्या इकडे प्रश्न नाहीये, असं नाही की आपल्या इकडे समस्या नाहीये. पाण्याची समस्या आहे, नळाची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे. आता जाता बोलता बोलता अजय भाऊ म्हटले की इथे एक सुलभ शौचालय किंवा मुतारी सुद्धा या बीडमध्ये नगरपालिकेने केली नाही, ही परिस्थिती आपल्याला दिसते. दुसऱ्या बाजूला पोरांच्या खेळासाठी एक पब्लिक ग्राउंड किंवा प्ले ग्राउंड किंवा पार्क हा सुद्धा बीडमध्ये अजून चालू करता नाही आला, ही परिस्थिती. आणि हा सगळ्यावरती बदल करायचा असेल तर आपल्याला आमदार खासदार नकोयत, आपल्याला मंत्री संत्री नकोयत, आपल्या हक्काचे नगरसेवक आपण निवडून द्या आणि आपणच आपला विकास करू, हे गोष्ट समजून घ्या. कारण मी परत एकदा विचारतो, विधानसभा होऊन 1 वर्ष झाले, लोकसभा होऊन 1.5 वर्ष झाले, एकदा तरी खासदार आपल्या एरियामध्ये आले का? एकदा तरी आमदार आपल्या एरियामध्ये आले का? त्यांनी विचारलं का की आम्ही तुमच्या मतांवरती निवडून आलोय, आम्ही समाजसेवक आहोत, खासदार आहोत, आमदार आहोत, लोकांच्या जनतेच्या मतांवरती निवडून आलोय, तर तुमच्या मतांवरती निवडून आलोय तर तुमची मदत कशी करू शकतो, एकदा तरी विचारलंय का? नाही. आणि म्हणून हे लोक वर गेली, यांना ओढत जाऊ द्या. हक्काचे नगरसेवक आपल्या स्वतःचे निवडून आणा, एवढा प्राण आपण आज इकडे बनवू.